राजारामपुरी पोलीस ठाण्यातून पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 134/14 कलम 457 380 प्रमाणे दाखल झाला होता. त्यामध्ये फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीप्रमाणे 66,700 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम 16,700 रुपये अशा चोरीस गेलेल्या मालाबाबत आम्हाला फिर्याद दिली होती. त्यामुळे आम्ही सदर गुन्ह्याचा तपास करता आम्हाला सदर घरफोडीतील 3 आरोपी महिला आम्ही आरोपी केलेले आहेत. त्यामध्ये कुमारी रमेजा इब्राहिम शेख, 2 नंबर सौ संगीता फारुख बेपारी, 3 नंबर अनिशा अब्दुल बेपारी अशा तिन्ही महिलांना आम्ही सतर्कपणे अटक केलेल्या आहेत आणि आज रोजी न्यायालयामध्ये हजर करत आहोत.